साठी बिहारमधून येणाऱ्यांची व्यवस्था इथे केली जाणार आहे. सरकारी कामकाज आणि बैठकांना सुद्धा या बिहार भवनमध्ये जागा असेल. बिहार भवनची इमारत तीस मजल्यांची असणार आहे. या इमारतीत एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर खोल्या असतील. बहात्तर व्यक्ती बसतील इतक्या क्षमतेचा कॉन्फरन्स हॉल असेल. बिहारी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी दोनशे चाळीस बेडची व्यवस्था असेल. इनहाऊस कॅफेटेरिया, वैद्यकीय कक्ष आणि अन्य सुविधा सुद्धा या प्रस्तावित बिहार भवनमध्ये असणार आहेत. या प्रस्तावित भवनासाठी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या सरकारनं तीनशे चौदा कोटी रुपयांचा निधी सुद्धा मंजूर केला आहे. मुंबईतल्या पोर्ट ट्रस्टच्या परिसरात हे बिहार भवन उभारण्यात येईल. दरम्यान मुंबईत बिहार भवन उभारू देणार नाही असा इशारा मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं दिलाय.
नाही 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 ते बिहार भवन वगैरे इथे काय बनवायला आम्ही देणार नाही. तर महाराष्ट्रामध्ये एवढी शेतकऱ्यांवर एवढी अवकाळी संक्रांत आलेली आहे, मुलांचं शिक्षण महाग झालेलं आहे, महागाई वाढलेली आहे, तरुण बेरोजगार झालेले आहेत, अनेक गोष्टी आहेत. ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं सोडून ते तीनशे चौदा कोटी वीस लाख रुपये वगैरे खर्च करून काहीतरी बिहार भवन बांधणार आहे. माझं म्हणणं असं आहे की त्यांना ते जे बिहारी लोक इथे उपचारासाठी येतात त्यांच्या राहण्याच्या आणि खाण्याच्या सोयीसाठी तुम्ही एवढा खर्च करण्यापेक्षा बिहारमध्येच तुम्ही एवढ्या खरं एवढ्या मोठ्या प पैसा वापरून तिकडेच तुम्ही का नाही उपचारासाठी हॉस्पिटल मोठं उभं करत, तिकडेच करा ना. इकडे आमचे प्रश्न सुटत नाहीत, तुम्ही आमच्या बोकांडी या सगळ्या गोष्टी मारू शकत नाहीत. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे तोपर्यंत हे बिहार भवन वगैरे काही होणार नाही.
या अगोदर देखील असे भवन आहेत, पण मुंबईमध्येच भवन आणली जातात आणि त्याचं समर्थन केलं जातोय सरकारकडनं की काय फरक पडतोय, की जर ते बनवत असतील त्यांच्या इच्छा लोकांसाठी तर काय प्रॉब्लेम आहे. ही ही नामुष्कीची गोष्ट नाही आहे का की एका बाजूला आपला मराठी भवन बनत नाही, आम्ही ज्यावेळी जागा तयार नक्की केली त्याचा नकाशे तयार झाले, मंत्रिमंडळातून सुभाष देसाई होते, बाजूला गेल्यानंतर दीपक केसरकर त्या खात्याचे मंत्री होते, उदय सामंत, का नाही ते करून पूर्ण करू शकतात? आणि जे भारतीय जनता पार्टी स्वतःच्या कार्यालयासाठी जागा निर्माण करू शकते तर मराठी भवनसाठी का करू शकत नाही? हा पण एक प्रश्न आणि एक निर्माण होतो ना. आणि म्हणून याही बाबतीतला जाब आम्ही येणाऱ्या विधानसभा आणि विधान परिषदेत विचारल्याशिवाय राहणार नाही.
पण बिहार भवनावरून प्रांतवाद करू नका असं भाजपचे नेते म्हणतात.
प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भवन असतं. काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन होते, मग काश्मीरच्या लोकांनी विरोध करायचा का? महाराष्ट्र भवन आम्ही करू देणार नाही.